हॅलो.
हॅलो.
हा सर नमस्कार, कोल्हापुरातून बोलते सुपर फार्मामधून.
हो मॅडम, बोला की.
हा, तुम्ही आमच्याकडून जनावरांचा साबण मागवला होता ना?
हो की.
हा, मिळाला का तुम्हाला?
हो, मिळाले.
वापरला?
हो, वापरलो मी, एक 2 वर्षापासून वापरतोय.
Okay okay. Result कसा वाटला सर तुम्हाला?
रिझल्ट चांगला आहे म्हणून तर परत मागवले की.
हो हो हो. काय काय जाणवला?
हा हा.
काय काय रिझल्ट तुम्हाला जाणवला?
नाही, मच्छर ते पुन्हा तांब वगैरे किंवा ती वरी असं घामुळे आल्यासारखं होते, ती घामुळे राहत नाही.
Okay okay. हा हा हा.
हा, मच्छर चावत नाही, माशी चावत नाही.
हा हा हा.
हा, रिझल्ट आला. एक 2-2.5 वर्षापूर्वीपासून मी वापरतोय.
Okay okay. हा सर.
हम्म.
चालेल. तुम्ही इतर शेतकरी पशुपालकांना काय सांगू इच्छितात?
नाही, माझ्या याच्यावर मी भरपूर साबण दिलेत की इथं मी असं माझा मला रिझल्ट आले बाबा, तुम्ही वापरून बघा म्हणून.